हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामधील काचेची शेगडी आणि बर्नर आपण कशा प्रकारे स्वच्छ करून चकचकीत करू शकतो, तसेच काचेच्या शेगडीची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर किचनवरचा आणि शेगडीवरचा जो काही पसारा आहे, काही जेवणाची भांडी असतील ती खाली उचलून ठेवायची आहे. त्यानंतर बघा, शेगडीसोबतच आपण बर्नर आणि जाळीची पण डीप क्लिनिंग करणार आहोत. यासाठी थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यासाठी एक इनोचे पॅकेट लागणार आहे. एका भांड्यामध्ये गरम पाणी टाकून त्यामध्ये बर्नर ठेवायचे. बर्नर पूर्ण बुडले जातील एवढं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक इनोचे पॅकेट. त्यानंतर गॅस जाळी. गॅसच्या जाळीसाठी बघा आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये ही गॅसची जाळी बुडली जाईल तेवढं मोठं भांडं घ्या. त्यामध्ये आपल्याला निरमा पावडर टाकून ठेवायची आहे. आता हे अगोदर ह्यासाठी करायचं आहे, आपली शेगडी घासून होईपर्यंत 10 मिनिटं हे छान पाण्यात भिजले जातील आणि यांच्यावरची जी काही घाण आहे ती लवकर निघेल. त्यानंतर करूया शेगडीची डीप क्लिनिंग. बऱ्याचदा शेगडीवर दूध उतू जातं, चहा उतू जातो, डाळही सांडते आणि त्यानंतर आपण चपाती किंवा भाकरी करायला घेतो. त्यामुळे इथला जो भाग आहे तो अगदी करपून जातो आणि मग खूप घाण डाग पडतात. हे करपलेले डाग काढण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धा लिंबू, त्यावर अशा प्रकारे कोलगेट घ्यायचे आहे. त्यानंतर टाकायचा आहे थोडासा आपला खायचा सोडा आणि त्यानंतर त्याच्यावरती टाकायचं आहे थोडंसं विनेगर. आता इथे बघू शकता विनेगर टाकल्याच्या नंतर हे सोल्युशन आपलं बनून तयार आहे. विनेगर टाकताच यामधून फेस यायला सुरुवात झाली. आता ही स्टीलची जागा आहे जी खराब तसेच करपलेली आहे, तिथे हे पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता लगेच घाण निघायला चालू झालेली आहे. तिन्ही जाळीला अशा प्रकारे हे सोल्युशन लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता फक्त लावता क्षणी किती लवकर घाण निघायला चालू झालेली आहे. आता जिथे जिथे चिकट डाग आहे तिथे हे अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, जेव्हा कधी आपण गॅसची काचेची शेगडी साफ करू त्याच्या अगोदर काचेची शेगडी पूर्ण थंड झालेली असावी. गरम शेगडी असताना आपण जर त्यावरती पाणी टाकलं तर गॅसची शेगडीचे जी काच आहे तिला तडा जाऊ शकतो. त्यानंतर इथे पाहू शकता मी तिन्ही जे गॅसची शेगडीची जाळी आहे ती अगदी छान अशी तिथे ते सोल्युशन लावून घेतलेलं आहे. त्यानंतर एका ब्रशच्या, जुन्या ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ही शेगडी अशी जी स्टीलची जागा आहे तिथे घासून घ्यायचं आहे. सोबतच साईडला जो एक रबर असतो तो रबर त्याच्यामध्येही डाळीचे म्हणजे फोडणीचे वगैरे तेलकट डाग अडकलेले म्हणजे जमा झालेले असतात, तर ती जी रबर आहे, तो जो रबर आहे तोही आपल्याला असा स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता तीनही जाळी मी अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने घासून घेतलेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे थोडेसे डाग किंवा काळपट डाग तिथे राहिलेले आहेत, करपलेले डाग तिथे राहिलेले आहेत, तर तुम्ही आपली जी तारेची घासणी असते त्या घासणीला थोडंसं साबण लावून किंवा मग विम लिक्विड वगैरे लावून तुम्ही नॉर्मली म्हणजे हलक्या हाताने घासून घेऊ शकता. इथे पाहू शकता एकदम इझिली जे काही राहिलेले थोडेसे डाग असतात ते एकदम इझिली म्हणजे ते डाग निघायला मदत होते. तर अशा प्रकारे मी तिन्ही स्टीलच्या जाळ्या घासून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कॉटनच्या कापडाने पूर्ण ह्या तिन्ही जाळ्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी पूर्ण तीनही जाळ्या ह्या कॉटनच्या कापडाने पुसून घेते. तर पाण्याचा जास्त वापर न करता आपण कापडानेच नेहमी असं पुसून घेतलं पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण पाणी शेगडीवरती टाकतो त्यावेळेस बर्नरच्या आतमध्ये जाण्याची शेगडी म्हणजे शक्यता असते. तर शेगडी साफ करताना पाणी किंवा घाण त्या बर्नरमध्ये जाऊ नये याची नेहमी काळजी घ्यावी. इथे तुम्ही पाहू शकता कापड किती अगदी काळपट झालेलं आहे. त्याच्यानंतर जी काच आहे ती काच अगदी आपल्याला म्हणजे स्पॉन्जच्या घासणीने घासून घ्यायची आहे. काच घासताना कधीही आपण ती तारेची घासणी वापरायची नाही, कारण तुम्हाला माहीत आहे काचेवरती लगेच तारेच्या घासणीने म्हणजे घासल्यास ते स्क्रॅचेस पडू शकतात. त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट आपण स्पॉन्जच्या घासणीने घासली पाहिजे. त्याच्यानंतर आपण करणार आहोत बटन साफ. तर गॅसचे जे बटन असतात तिथे बऱ्याचदा चपातीचं पीठ किंवा मग तेल लागून ना तिथे जास्त असे थर जमा झालेले असतात. रोज तर आपण शेगडी पुसतोच, पण ते जे थर आहेत ते रोजच्या रोज निघत नाहीत. त्याच्यामुळे डीप क्लिनिंग करताना आपण ही अशी म्हणजे स्वच्छता केलीच पाहिजे. ब्रशच्या साहाय्याने बटनच्या बाजूला जी काही घाण आहे ती मी अशी काढून घेते. इथे तुम्ही पाहू शकता. आणि ब्रश ज्यावेळेस आपण बटन साफ करत असू त्यावेळेस आपली गॅस म्हणजे जी खालून बटन असतं ते नेहमी बंद केलेलं असावं, कारण बटन घासताना ना नेहमी ते बटन असे ऑन ऑफ होत असतात, त्याच्यामुळे रेग्युलेटर बंद केलेलं असावं. इथे तुम्ही पाहू शकता एक कॉटनचं कापड मी पिळून घेतलेलं आहे आणि त्या कॉटनच्या कापडाने मी पूर्ण शेगडी पुसून घेत आहे. तर गॅसचे बटन, गॅसची जाळी आणि जी काही आपण शेगडी घासून घेतलेली आहे ती स्वच्छ अशी ह्या कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायची. पाणी न टाकताही आपण ह्या कॉटनच्या कापडाने पूर्ण घाण अशी काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे मी पूर्ण शेगडी कॉटनच्या कापडाने पुसून घेतली. त्याच्यानंतर मी इथे घेतलं एक सुकं कापड. आता सुक्या कापडाने मी पूर्ण शेगडी साफ करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता ओल्या कापडाचं काय होतं ना, थोडेसे ओलेसे म्हणजे डाग काचेवरती दिसतात आणि मग ते डाग पडले जातात. त्याच्यामुळे सुक्या कापडाने पुसून घेतल्याच्या नंतर काच अगदी चकचकीत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता की गॅसची शेगडी अगदी चकचकीत झालेली आहे. गॅसच्या शेगडीचे जे काही बटन होते तेही अगदी चकचकीत दिसत आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता बर्नरची जी जागा आहे ती पण किती स्वच्छ झालेली आहे. त्यानंतर करूया आपण इथे बर्नरची क्लिनिंग. तर बऱ्याचदा बऱ्याचशा शेगडीला तांब्याचे किंवा पितळेचे बर्नर असतात, त्याच्यामुळे ते ह्या सोल्युशनमध्ये टाकताच लगेच चकचकीत निघतात. आता हे जे बर्नर आहेत माझे, हे जेव्हा कधी घेतलेले तेव्हाच हे असे काळ्याच रंगाचे होते, त्याच्यामुळे मी याच्यामधला फक्त घाण आहे तीच काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर ब्रशला अगदी थोडीशी कॉलगेट लावून मी इथे बर्नर छान असे घासून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता बर्नर मी असे तिन्ही बर्नर अशा प्रकारे ब्रश आणि कॉलगेटच्या साहाय्याने घासून घेते. त्यानंतर गॅसची जाळी निरमामध्ये भिजत ठेवल्यामुळे तिच्यावरती जी काही घाण होती ती बऱ्यापैकी निघलेली आहे. आणि रोजही आपण जेव्हा कधी दूध उतू जातं तेव्हा आपण ती जाळी घासतोच, त्याच्यामुळे जास्त मेहनत न घेता आपल्या नॉर्मल घासणीने आणि साबणाने मी ती जाळी अशी घासून घेते. तर अशा प्रकारे मी बर्नर आणि गॅसची जाळी तीनही असे स्वच्छ असे घासून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शेगडी आणि गॅसचे बर्नर आणि गॅसची जाळी आणि गॅसचे बटन हे सगळे आपले म्हणजे शेगडीची पूर्ण अशी डीप क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर मी इथे गॅसवरती बर्नर आणि गॅसची जी काही जाळी आहे ती जाळी इथे ठेवून घेते. तर अशा प्रकारे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने जास्तीचा खर्च न करता बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरातल्याच वापरून आपण आपल्या शेगडीची म्हणजे महिन्यातून 2 महिन्यातून 3 महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारे डीप क्लिनिंग करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता शेगडीची काच आणि जो काही स्टीलचा भाग आहे अगदी चकचकीत झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या शेगडीची घरातच अगदी कमी साहित्यामध्ये साफसफाई करू शकता. तसेच काचेच्या शेगडीला नेहमीच अशा प्रकारे साफ ठेवू शकता.